बीड जिल्ह्यानं दिवाळी नवीन घरकुलात या उपक्रमाअंतर्गत राज्यात विक्रमी कामगिरी केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यात पन्नास हजारांहून अधिक घरकुलं विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आली आहेत. यामुळे पात्र लाभार्थ्यांचं हक्काच्या घरात राहण्याचं स्वप्न साकार झालं आहे. या कामासाठी सरकारकडून नऊशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. बीड जिल्ह्याच्या राज्यातल्या विक्रमी कामगिरीबद्दल बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या सर्व संबंधितांचं अभिनंदन केलं आहे. प्रशासनातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दाखवलेली समर्पण भावना, नियोजन आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा हे या योजनेच्या यशाचं कारण असल्याचं ते म्हणाले. काटेकोर नियोजन, दैनंदिन देखरेख आणि संघभावनेनं केलेलं काम यामुळे ही कामगिरी शक्य झाली. जिल्ह्यातली स्थलांतराची पार्श्वभूमी लक्षात घेऊन ऊस तोडणीपूर्वी कुटुंबांना घर मिळावं या दृष्टीनं कामाला वेग देण्यात आला. त्यामुळे हजारो कुटुंबांना या दिवाळीत नवीन घराचा आनंद घेता आला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्याला अधिकाराचं उद्दिष्ट पूर्ण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातल्या सर्वसामान्य कुटुंबांच्या घराच्या स्वप्नांना नवं बळ दिलं आहे, असं सांगून या निर्णयाबद्दल राज्य सरकारकडून त्यांचे आभार मानत असल्याचं Ajit Pawar म्हणाले. शिर्डी इथल्या साईबाबा मंदिरात दीपावली.